नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
ईडी सरकार हाय हाय, ईडी सरकार हाय हाय. लातूरच्या महात्मा गांधी चौकात महाविकास आघाडीने घंटानाद आंदोलन करून केली तीव्र निदर्शने. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना देशातील व राज्यातील भाजप सरकार ईडीच्या माध्यमातून गचाळ आणि षडयंत्री राजकारण करत आहे. राजकीय द्वेषापोटी हे सगळे राजकारण भाजप करत असल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांची ईडी चौकशी करण्यात आली. त्यामुळं आज 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता लातूर शहरातील महात्मा गांधी चौकात भाजप सरकारच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अखिल भारतीय काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांनी घंटानाद आंदोलन करून तीव्र निदर्शने आंदोलन केले. भाजप हमसे डरती है, ईडी को आगे करती है, या भाजपचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय, धिक्कार असो धिक्कार असो, भाजप सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा देऊन भाजप सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, शहर जिल्हाध्यक्ष राजा मनियार, काँग्रेसचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सुनील बसपुरे, विष्णुपंत साठे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं ईडीचा उपयोग इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाच्या लोकांना फक्त भीती दाखवण्यासाठी आणि दहशत निर्माण करण्यासाठी हा जो प्रयोग चालू केला आहे, त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे. आमचे नेते प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील असू द्यात, शिवसेनेचे आमदार असू द्यात, आमचे नेते रोहितदादा पवार असू द्यात, त्यांना वारंवार ईडीच्या काहीच कारण नसताना ईडीच्या नोटिसा पाठवणं आणि एक प्रकारची दहशत निर्माण करून ते पक्षांतर करतात का किंवा त्यांना आपण त्रास देऊ शकतो का, हे जे केंद्र सरकारनं चालवलंय त्या दडपशाहीच्या विरोधामध्ये ह्या झोपलेल्या कुंभकर्ण सरकारला जागा करण्यासाठी हे घंटानाद आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आलेलं आहे. लातूर शहरामध्ये काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमान हे आमचं आंदोलन झालेलं आहे.
आमदार रोहितदादा पवार यांना काही दिवसापूर्वीच ईडीनं चौकशीसाठी बोलवलं होतं. आता परत दुसऱ्यांदा आज त्यांना ईडीनं चौकशीसाठी बोलवलेलं आहे. त्याचं निमित्त साधून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही घंटानाद andolan केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यात प्रत्येक तहसीलवर आज हे घंटानाद andolan होत आहे आणि आम्ही लातूरमध्ये या ठिकाणी करतोय. मी आपणाला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज जर ईडीनं काही येडं केलं, रोहित पवारांना विनाकारण जर आज काही करण्याचा प्रयत्न केला तर उद्यापासून महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो.